घरातलं जिकडले तिकडं जिकडले तिकडं तुम्हाला म्हणलं होतं का नाही सगळं काय हेलटा बिलटी करायचं, तर हेलटा बिलटी केलंय. आपलं देव हो ह्या इथं घेतलं तर दिवाना तिथं लावलाय, कपाट तिथं लावलाय, जे राडा जे जाणता म्हणता नीट सगळं करताना सांगून उपयोग नाही. आणि आज जास्त अपदा तुमच्या दाजीची लय झाली आहे. कारण की दिवाना सरकत नव्हता, कारण की त्यात आहे मोठं स्वाल, असलं दाव्याचं स्वाल आहे, ती एका माणसाला उचलत नाही की त्यांनी घातलंय ते बेडमध्ये, कारण की आपल्याला दुसरीकडे जागाच नाही ठेवायला, म्हणून शिरा तेव्हा त्या बेडमध्ये टाकून दिलं या. तर दाखवा हे कसं लावलंय कसं नाही, उठून शिना जरा. अहो ऐकले तेव्हा सकाळ धरणं करू लागते ते मला. कपाट सारलं, तुम्हाला सांगते परत दिवाना सारला, फ्रीज सारला, तिथली काय मोठी मोठी होती ती भांडी सारली, करू लागते तर सकाळ धरणं लय करू लागते. अहो
तरी पण बायकोला कौतिक नाही, काय करायचं?
आता एवढं कौतिक केलं तर काय डोक्यावर घेऊ का बसवून तुम्हाला?
बसू का मी डोक्यावर?
बरं मला एक सांगा, आज आपलं म्हणजे समोर देव घेतले तर कसं वाटतंय तुम्हाला? आजपर्यंत तिकडं देव होतं, आज आपण इकडं समोर घेतलं तर उजेड देवावर पडतोय, प्रकाश देवावर पडतोय, त्यामुळं मन एकदम प्रसन्न होतंय खरंच. बरं का, तिकडं देव खरंच खोपाडत होतो. आता इकडं आणल्यापासून जरा मनाला शांतता वाटायला लागली आणि बरं वाटायला लागले. आणि मेन म्हणजे घरात पटांगण झालं, जागा भरपूर झाली. ह्याच्या आधी आपल्याला कळलंच नाही.
तर ह्या बघा, हे एवढा जागा रिकामा झालाय. आता फक्त काय येऊन जाऊन हिचं किचन इथं आलं, ही सगळी भांडी तर आहे तिथं राहिली, फक्त ही फ्रीज पलीकडे सारल्यामुळे हिला लागणारं पिठाचं डबं पिबं, तिखटाचं, तुपाचं हे सगळं इथं आलं. आणि इथं आपल्याला जे काय वेस्ट वेस्ट म्हणजे कडधान्य, तेला डबा, बाजाराचं साहित्य, इकडं काय कूलर, पातेली हे आपल्याला ठेवायला, कपडे ठेवायला ही एवढा कोपरा रिकामा झाला. आणि इथं ही एवढं ठेवलंय. ह्या कपाटात काय साहित्य ठेवायला, काढायला, दरवाजा उघडा, एक माणूस बसायला, हे असं एवढं रिकामं ठेवलंय. आणि इथं लावलाय आपला बेड. आणि बेड आपला या दोन्ही डांबांच्या बरोबर फिक्स मध्ये बसलाय आणि ह्या अशा प्रकारे लावलाय. आता कसं झालंय, बेड पण लय दिवसाचा आहे, 2010 मध्ये लग्न झालंय तेव्हापासून नाही, त्यामुळे त्याचं प्लायवूड पण जरा मोडले तर तुटले तर तरी पण त्यानं साथ दिली.
देणार मी आहे तोपर्यंत मी त्याला कुठं सुद्धा हलवणार नाही. माझ्या बापानं कष्टानं कसं कसं माझं लगीन केलंय माझी मला माहित आहे. तुम्हाला काय त्याची किंमत कळणार नाही. तुम्हाला त्याचा मोल पण कळणार नाही.
किमतीचा विषय नाही, किमतीचा विषय नाही.
पण माझ्या
मी काय सांगतोय, वस्तू आमच्यात कसलीही असू द्या टिकती आणि आम्ही टिकवतो. आता ही कपाट माझ्या मागणं लग्न झालेल्यांची कपाट असली बघायला राहिली नाही ती, पण आमचा अजून आहे. कारण कसं आहे, वापर चांगला आहे हो. फक्त आता ह्याला प्लायवूड होतं का नाही, ती भिजून भिजून झिजून काय बाय फुटून गेली ती.
हे बघा,
ही अशी स्वाल काय आपली वेस्ट जी आहे ती त्यात सगळं मटेरियल टाकलंय, त्यामुळे ही जड झालाय, उचलत नाही.
ह्यात मटेरियल टाकलं.
आणि अजून आपल्याला जरा थोडंसं चेंजिंग करायचं आहे. ही पिशव्या ही कपडे जे राहिले का नाही, दावी सोडायची ती,
ही डावीवरच ही सोडून टाकायचं आहे.
आणि मेन म्हणजे इकडलं सगळं हे पुसून घेऊन बरं का, स्वच्छ करून पुसून मग ह्याच्यावर इकडे हे लावलंय. आता फक्त हे आपलं इकडं एवढं हे राहिलेलं एवढं स्वच्छ पुसून घेतलं की आपलं घर झालं बघा टकाटक.
मग काय करावं, सकाळ
एकदम खटाखट मस्तपैकी आवाज घुमतोय का नाही घरात आपल्या? आणि असं ठेवलं तर ज्यादा वरडून आपल्याला व्हिडिओ काढायची पण गरज लागणार नाही. सहज बोललं तरी आवाज घुमायला लागलाय.
घुमणार. सकाळ धरणं नुसतं म्हणलं आम्ही दिवाना नुसतं इकडे घ्यायचा, पण इतका राडा उठला होता. दिवाना घेतला, पण ती कपाट मागं सारलं, त्या कपाटाच्या मागं जे काय राडा पहिला ठेवलेला होता ती सगळं बाहेर काढलं. म्हणजे प्रत्येक वस्तू उचलून शिना नेली.
बाहेर नेली, घरातनं बाहेर नेली, स्वच्छता केली आणि परत आणून ठेवलं. फक्त जड वस्तू तेवढ्या नेल्या नाही. ते कपाट मागलं पुसून घेतली, मोरं होतं ती माग आहे असं सारलं. याला काय बाहेर न्यायला आणि ही सोप्या गोष्टी नाही त्या. तरी पण ह्यातलं काय केलंय, वजन कमी केलंय.
ही हिचं
वर जे दादून ओंकारनं जे काय साहित्य टाकलं होतं त्या काचांच्या आत, ते आज सगळं स्वच्छ पुसून काढून बाहेर टाकून दिलं.
सगळं सगळं काहीच ठेवलं नाही मला, सगळं काढून टाकलं. ही काय आली की इथं टाकायचं, काय आली की इथं टाकायचं. हे आज काय करा, जुना मोबाईल आहे ना नीट करा टाका. हो.
बर बर बर.
काय झालंय बहिणीनं, माझा भाचा आल्यानंतर ना भाच्यानं काय केलं, वरनं मोबाईल टाकला टाकला तसा त्याचा डिस्प्ले गेलाय, पूर्णपणे फुटलाय. मग आता कमीत कमी 1.5-2 महिने झालं माझ्यापाशी नाही मोबाईल. काय माझ्या मोबाईलला लागले ही काम, दाजीचा मोबाईल दाजी सगळं जात होतं, फोन ही यायचं म्हणजे सगळा काय होतोय घोटाळा. तर काय झालं, कार्ड माझं त्यातच टाकलेलं आहे आणि त्यांचं कार्ड ह्याच्यात होतं. तर आता म्हणलं माझं माझं कार्ड माझ्या माझ्या मोबाईलमध्ये टाकायचं आहे, लवकरात लवकर माझा मोबाईल नीट करा. मी म्हणतो थांब जरा, तुला नवाच मोबाईल घेऊन देतो, नवा घेईल तेव्हा घ्याईल म्हटलं, जुनं तात्पुरतं तर चालू करूया, ऐका ना. घेतो तर म्हटलं की नवा मोबाईल तुला, थांब जरा, पण नव्याची वाट बघूस तर इथं काम बंद पडते ती की.
तर तुमच्या कविता ताईनं आज कसं केलंय बघा, ह्या बघा, कोणतं तेल, काय सेंटच्या बाटल्या, फेअर अँड लवली, अजून गायत्री, पॅराशूट, मस्तपैकी. जरा कसं आहे बरं का, घरात थोडीशी स्वच्छता आणि व्यवस्थित ठेवलं टकाटक का नाही तर लय भारी वाटतंय. तर ती मोगऱ्याचं सेंट आहे बघा, तिचा फेवरेट सेंट आहे म्हणून ते ठेवलाय. पण ते बघा वापरत मी तर नाही, तरी पण तुम्हाला दिसतंय अर्धी बाटली झाली.
मला लय आवडतं. कोण वापरते खरं सांगायचं,
सगळ्यात जास्त ओंकार दादू त्यांनाच लई जे म्हणजे इच्छा आहे बरं का, आवड आहे.
आवड आहे.
मला तर नाही तिची, मी कधी सेंट वापरत नाही, माझ्या लग्नात देखील नव्हता. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे जुळल तसं आपण टाकाटक ठेवण्याचा प्रयत्न केलाय
आणि इथून पुढे पण ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे, काय का नाही.
करणार आपण. तुमच्या कविता ताईचं काय असतं मध्येच लुडबुड, कुठं तरी काढायचं, काय तर ठेवायचं.
अव काय लुडबुड नाही वर, एक काय तर दाखवायचं आहे की वळखाय की कोण हाय का हाय, जुन्या आठवणी येत्या काहीतरी.
हां,
आ
आता एवढं चापचून गावं नका.
सापचून गाव ना मला काय करतात.
तर बहिणीनं त्या दिवशी त्याला गेलती म्हणजे माहेरला माझ्या, तर आमच्या लग्नातली पत्रिका अजून माझ्या आई वडिलांनी जपून ठेवती. तर 2010 मध्ये माझं लग्न झालंय. आज किती वर्ष झाली बघा लग्नाला, अजून माझ्या म्हणजे आई वडिलांनी कुठं कुठं सुद्धा काय सुद्धा झालं नाही, हाय अशी पत्रिका जपून माझ्या आईने ठेवली.
15 वर्ष झाली.
ज्यावेळेस मी पत्रिका बघितली म्हणलं अगं आई अजून पत्रिका तू जपून ठेवली. माझ्या आई म्हणली तुझ्या लेकाच्या लेकाच्या लग्नापर्यंत जरी ठेवायची म्हटलं तरी सुद्धा ठेवता येते. भारी वाटलं. आणि मेन म्हणजे तुम्हाला एक आज मी दाखवणार आहे बहिणीनं की माझं परिवार म्हणजे माझं परिवार पहिलं माझे आई वडील, माझं दोन भाऊ, मी, आम्ही 5 जणांचं आमची फॅमिली. माझे आई वडील, मी, माझे दोन भाऊ. आणि मला खरं सांगा ही दादुवानी दिसतोय का नाही भाऊ माझा आणि ही ओंकारवानी, मला कमेंटमध्ये खरं नक्की सांगा बरं का की माझं भाव भावासारखीच माझी दोन मुलं आहेत ती. आणि ही झिपरी कोण आहे तेवढं मला नक्की सांगा.
हे चोथ्यावर मागून आणलेली जिपरी आहे बघा.
नक्की सांगा बरं का ही झिपरी कोण आहे. त्या दिवशी फोटो मी आणले तर आता तुम्ही ओळखणारच आहे की बाबा ही कोण आहे कोण नाही ती. होय अजून एक आहे. आणि लग्नाच्या अगोदर जे म्हणजे माझं लग्न जमलं ज्या फोटोवर ती फोटो बघा ही ठीक आहे,
हीच फोटो तिने आम्हाला दिला होता आणि ह्याच्यावरच लग्न जमवलं होतं.
आणि हे दादू हाय का कोण आहे खरं सांगा.
तर तुम्ही कमेंट करून सांगा की हा फोटो कुणाचा आहे.
दादूचा आहे का दादूच्या मामूचा आहे? मामूचा आहे. मावळ भाचा एकसारखं दिसते. दादूचा फोटो लहानपणाचा पण असाच आहे आणि माझ्या पाठच्या भावाचा पण फोटो असाच आहे.
तर ह्या होत्या जुन्या आठवणी. आणि एक अजून आहे बघा, हे फोटो तर तुम्ही बघितलाच पहिला. हे आम्ही लग्न झाल्यावर 5व्या 6व्या दिवशी काढलेत पंढरपूरला. आणि ते काचमध्ये पण लावलेलं आहे तिथं फोटो, ते बनवून घेतलेलं. तर कसं आहे बरं का, जेवढ्या शक्य होत्या तेवढ्या जुन्या आठवणी जपून ठेवायच्या. कधी
उपयोगी सांगता येत नाही.
उपयोगाला बी येतं ना आपले, म्हणजे मनाला समाधान की पहिल्या जीवनात आपण असं जगलोय असं जगलोय.
अहो दादून मग तुझ्या वेळेस माझा फोटो बघितला नाही फोटो, त्यावेळेस म्हणजे मम्मी तू अशी दिसत होती, तू बारकेपणी अशी दिसत होती. किती वेळा पोरांनी फोटो घेऊन शिना बघितलं, किती कौतिक वाटत होतं, सांगून उपयोग नाही, लय भारी वाटलं मला तर.
तर जाऊ द्या मित्रांनो, हे होत्या जुन्या आठवणीनं. आज आपल्या घराची जी काया पालट केली आहे, ही काया पालट कशी झाली आणि कशी नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की पहिलं होतं तसं घर बरं दिसत होतं का आता आपण ही केलेलं ही असं चेंजिंग ही बरं दिसतंय.
आताच घर.
कारण आपल्या चार माणसं उद्या कार्यक्रमाला आली तर बसाय जागा पाहिजे. आणि आता फक्त आपल्यात एकच अडचण आहे. अडचण म्हणजे काय की चौकटीसमोर आपलं देवघर झालं. देवघर म्हणजे काय साधंच आहे, आपण चौरंगावर ठेवलेलं, पण दरवाजासमोर झालं, वारा आलं तर देवाचं आपलं ही. तर माझं म्हणणं आहे इथनं असे एक पडदा टाकून घ्यायचा आपण एवढाच.